कुंभ राशी सगळ्या संकटांना एकट्याने तोंड दिलं. जवळच्या लोकांनी फक्त तमाशा पाहिला. आता तुमची वेळ आली आहे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कुंभ राशीचे लोक नेहमीच वेगळे असतात. त्यांची विचारशक्ती, दृष्टिकोन आणि जगण्याची पद्धत ही इतरांपेक्षा वेगळी असते. ही राशी बुद्धिमान, स्वतंत्र आणि समाजहितासाठी झगडणारी असते. पण याच वेगळेपणामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींना अनेकदा एकटेपणाचा सामना करावा लागतो. त्यांनी आयुष्यात अनेक संकटांचा सामना केला, पण प्रत्येक वेळी स्वतःच्या हिमतीवर उभे राहिले. एक संघर्ष आणि संकट. कुंभ राशीला सतत कसोटीला लावणारा काळ. कुंभ राशीच्या लोकांसाठी मागील काही वर्ष संघर्षमय गेली असतील. कधी आर्थिक संकट, तर कधी नात्यातील दुरावा, तर कधी मानसिक आणि भावनिक तणाव. यामुळे त्यांना स्वतःचे अस्तित्व सिद्ध करावं लागलं. नातेसंबंधांमध्ये फसवणूक, विश्वास ठेवल्यावरही अनेकदा जवळच्याच लोकांनी कुंभ राशीच्या लोकांचा फायदा घेतला. त्यांच्यावर टीका केली, त्यांच्या मागे कटकारस्थानं रचली आणि संकटसमयी त्यांना एकटे सोडले. आर्थिक चढउतार, मेहनत करूनही अपेक्षित यश मिळालं नाही. पैशांची अडचण, व्यवसायातील समस्या किंवा नोकरीत मिळालेल्या अपयशामुळे अनेकदा चिंता वाढली. मानसिक तणाव, संघर्ष, अपयश आणि लोकांचा धोका यामुळे अनेकदा मन शांत राहू शकलं नाही. काही वेळा एकाकीपणा जाणवला, तर काही वेळा चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्यामुळे फसवणूक झाली. स्वतःच्या कष्टाने उभं राहण्याची जिद्द, लोक मदतीला आले नाहीत, पण कुंभ राशीच्या लोकांनी हार मानली नाही. ते आपल्या बळावर पुढे जात राहिले आणि प्रयत्न करत राहिले आणि अशा परिस्थितीतही लढत राहिले. जवळच्या लोकांनी फक्त तमाशा पाहिला, पण मदतीला कोणी आलं नाही. कुंभ राशीच्या लोकांनी त्यांच्या आयुष्यात अशा परिस्थितीला सामोरे गेले आहे जिथे ते अडचणीत असताना त्यांच्या जवळच्या लोकांनी फक्त बघायची भूमिका घेतली. काहींनी मदतीचा हात द्यायचं टाळलं. संघर्षाच्या काळात अनेक लोकांनी पाठ फिरवली. जे कधी काळी जवळचे वाटायचे तेच संकटसमयी मदतीऐवजी फक्त बघत राहिले. काहींनी तर उडवली किंवा नकारात्मक विचार दिले. हे तुला जमणार नाही, तू अपयशी ठरशील असे शब्द ऐकायला मिळाले. कुंभ राशीने मात्र या गोष्टी मनावर न घेता मेहनतीचे शस्त्र उचललं. विश्वासघात आणि कटकारस्थानं. कुंभ राशीच्या लोकांनी त्यांच्या संघर्षात फक्त एकटेपणाच नाही अनुभवला, तर काही लोकांनी त्यांच्या विरोधात कटही रचले. पण कुंभ राशीच्या बुद्धिमत्तेमुळे त्यांनी त्यातूनही मार्ग काढला. आता कुंभ राशीच्या लोकांची वेळ आली आहे. संकट संपली. आता कुंभ राशीच्या लोकांना त्यांच्या कष्टाचं फळ मिळायला सुरुवात होईल.
करिअर आणि व्यवसायात मोठी संधी मिळतील. मेहनतीचं फळ मिळणार आहे. प्रमोशन, नवीन संधी किंवा आर्थिक सुधारणा दिसून येईल. यश आणि प्रसिद्धी. ज्या लोकांनी कुंभ राशीच्या यशावर शंका घेतली होती ते आता त्यांची प्रशंसा करतील. समाजात प्रतिष्ठा आणि ओळख मिळेल. नवीन नातेसंबंध आणि प्रेम. ज्या लोकांनी धोका दिला त्यांना आता मागे सोडायचं. खऱ्या माणसांची ओळख आणि नवीन विश्वासार्ह माणसं आयुष्यात येतील. मानसिक समाधान आणि सुख. संघर्षाने मजबूत बनवलेले कुंभ राशीचे लोक आता मानसिकदृष्ट्या अधिक स्थिर होतील. आता पुढे काय करावं? त्यातील नंबर एक, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही तुमच्या मेहनतीच्या जोरावर इथपर्यंत पोहोचलात. आता मागे वळून पाहण्याची गरज नाही. नंबर दोन, जुनी नकारात्मकता मागे सोडा. ज्या लोकांनी धोका दिला त्यांना पुन्हा संधी देण्याची गरज नाही. आता फक्त सकारात्मक लोकांसोबत राहा. नंबर तीन, नवीन संधीचा स्वीकार करा. लवकरच मोठे बदल होणार आहेत. नवीन व्यवसाय, नवीन गुंतवणूक किंवा नवीन कामाच्या संधी मिळतील. नंबर चार, आत्मविश्वासाने पुढे जा. जग काय म्हणेल याचा विचार करणे सोडून द्या. तुम्ही यशस्वी होणार हे आता निश्चित आहे. कुंभ राशी तुमच्या मेहनतीचं आता चीज होणार आहे. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच आता तुमचे यश पाहून थक्क होतील. तुम्ही संघर्ष केला त्याचा योग्य मोबदला आता तुम्हाला मिळणार आहे. हीच तुमची वेळ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ.